सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर जिल्ह्यातील हैद्राबाद, महाराष्ट्रमधील नागपूर येथील लाईफलाईन महिला नागरी सहकारी पतसंस्था नागपूर या संस्थेला महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनच्या दीपस्तंभ दोन हजार चोवीस हा पुरस्कार हैदराबाद येथील रामोजी फिल्म सिटी येथे आयोजित कार्यक्रमात दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. लाईफलाईन महिला नागरी सहकारी पतसंस्थेला हा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. नागपूर विभागात विविध सहकारी पतसंस्था अडचणीत येत असताना सहकाराचे भविष्य काय असे प्रश्न विचारले जाताना लाईफलाईन संस्थेने दीपस्तंभाप्रमाणे ठाम उभे राहून आपण सर्वांपेक्षा वेगळे आहोत हे अल्पावधीतच दाखवून देत दीपस्तंभाप्रमाणे कार्य केले आहे. त्यामुळे यांना महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या दीपस्तंभ दोन हजार चोवीस हा पुरस्कार दहा ते पन्नास कोटी या गटात जाहीर करण्यात आला होता व त्याचे वितरण दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रामोजी फिल्म सिटी हैदराबाद येथे करण्यात आले. यावेळी कॉस्मॉस बँकेचे अध्यक्ष मिलिंदजी काळे, महाराष्ट्र राज्य पतसंस्थांचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे व गोदावरी अर्बनच्या अध्यक्ष राजश्री पाटील यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. यावेळी नागपूर जिल्हा पतसंस्थेचे अध्यक्ष राजेंद्रजी घाटे व महाराष्ट्र राज्य पतसंस्थेचे सीईओ सुरेखा लवांडे मॅडम उपस्थित होत्या. या संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक नागेश्वरजी मदनकर यांनी स्थापन केलेली लाईफलाईन महिला पतसंस्था प्रगतीपथावर नेत असताना सहकार चळवळीत नव्याने येणाऱ्या व कार्यात असलेल्या सहकारी संस्थांना मोलाचे मार्गदर्शन करून सहकार चळवळ वाढली पाहिजे व टिकली पाहिजे यासाठी प्रयत्न करीत आहेत. या समारंभामध्ये नागेश्वरजी मदनकर व ललिता मदनकर यांनी हा पुरस्कार स्वीकारलेला आहे. त्याचे श्रेय संस्थेत कार्यरत अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालिका, अधिकारी, कर्मचारी, अभिकर्ता, सभासद व खातेधारक यांना दिले आहे. यापुढेही असेच सर्वांनी सहकार्य करून संस्थेची प्रगती करण्याचे आवाहन व्यवस्थापकीय संचालक नागेश्वरजी मदनकर यांनी केले व सर्वांचे आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.